माझा भाऊच आहे तो चुलत भाऊ. जेव्हा आम्ही सकाळी इथं साडेआठ वाजता आठ वाजता त्याला छाती दुखायला लागल्यानंतर इथं आणलं, त्यानंतर कोणतीही प्रोसेस केली नाही. कुठल्याही डॉक्टरचा इथं अवेलेबल नव्हता. वॉर्ड बॉय होता, त्याने डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड झाल्या म्हणून, मुल- मुलगा डेड झाला म्हणून. त्यांनी काही प्रोसेस केलेली नाही. याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर वगैरे जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी. आणि ते डॉक्टर भूषण पाटील यांच्याकडे सगळी प्रक ट्रीटमेंट चालू होती त्याची. ते दोन दिवसापूर्वी जेव्हा त्याला डिस्चार्ज दिला त्यावेळेस त्यांनी डिस्चार्ज नव्हता दिला पाहिजे, जर एवढी क्रिटिकल कंडिशन होती तर त्यांनी सांगायला पाहिजे होते की तुम्ही नेऊ नका पेशंटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एकही गोळी चुकवलेली नाही. प्रत्येक त्यांनी जिल्ह्यात प्रत्येक गोळीचा डोस त्यांनी घेतलेला आहे, पूर्णपणे आराम घेतलेला आहे. काय त्याला तर म्हणजे असं बाकी काय त्यानं डिस्चार्ज दिल्यानंतर बाकी कुठं काय बाहेर केलं नाही. आणि त्याला व्यसन नव्हतं, काही नव्हतं. बाकी यांच्या चुकीमुळं, यांच्या गैरजबाबदारीपणामुळं फक्त आमच्या पेशंटला त्रास झालेला आहे. आणि ही पूर्णपणे यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्याशिवाय आम्ही काय बॉडी काय ताब्यात घेणार नाही. आमचा माणूस आहे तसं फक्त त्यांनी करून दिला बरं होईल, नाहीतर आम्ही
न्याय भेटल्याशिवाय न्याय भेटल्याशिवाय आम्हाला आम्ही त्याला उचलणारच नाही.
न्याय भेटल्याशिवाय आम्ही काय
त्याला काय असेल ती पूर्णपणे त्याला न्याय भेटला पाहिजे.
किती वाजता तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता?
सव्वा आठ वाजता.
त्याची कंडिशन त्यावेळी कशी होती?
त्याला छातीत दुखायला लागलं, त्यानं गोळ्या खाल्ल्या, सकाळी नाश्ता केला, गोळ्या खाल्ल्या, गोळ्या खाल्ल्यानंतर तांब्या हातात होता, त्याला छातीत दुखायला लागलं, तांब्या हातात पडला. लगेच त्याच्या मामानं आणि चुलत्यानं उचलून लगेच इथं आणला आणला तेव्हा त्या तोंडात फक्त फेस होता त्या गोळ्यामुळे, बाकी काही त्रास नव्हता. म्हणजे दोन दिवस तरी ते गोळ्या वगैरे चालू होत्या. आणि डायरेक्ट छातीत दुखा लागल्यामुळे त्याला इथं आणला. आणि इथं आणल्यानंतर तर त्यांनी कुणी चेक केलं नाही, काय नाही, फक्त बघून सांगितलं की बॉडी डेड झाला म्हणून. कुठली प्रो प्रोसेस केली नाही, कुठले काही
इथं आणल्यावर तो व्यवस्थित होता? इथं आतमध्ये आल्यावर बोलत होता तो तुमच्याशी?
औषध उपचार बोलत
ठीक होता, बोलत नव्हता पण ठीक होता. पण यांनी लवकर त्याला सी पी आर वगैरे जे असतो आपल्याला अटॅक आल्यानंतर त्या गोष्टी पाक आत नेऊन वाट बघितली. ह्या इथून आत न्यायला त्याला पाच ते सात मिनिटं लावली त्यांनी. कमीत कमी पाच मिनिटं इथूनच आत न्यायला लावली त्याला.
आम्ही तिथून मी इथं पाच मिनिटात पोहोचलो होतो. इथून आतमध्ये नेताना त्यांनी इथं प्रोसेसला लेट केला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या गैरजबाबदारीमुळे तुमच्या माणसाचा जीव गेलाय.
हा, हो, शंभर टक्के.
हो, हलगर्जीपणा केला त्यांनी, सिरियस घेतलं नाही, त्यामुळं आज त्याच्यावर ही अवस्था आलेली आहे. त्यामुळे त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथं इथून हलणार नाही. अं, आकाश अशोक अक्षय अशोक नलवडे अक्षय अशोक नलवडे माझा भाऊ होता.
जोरात जरा.
त्याला तीन चार दिवस अगोदर छातीत दुखत होतं म्हणून रात्री अकरा वाजता साई अमृत हॉस्पिटलला नेलं होतं. तिथं त्यांनी आम्हाला इन्सिक्युरिटी वाटली, त्यांनी इंजेक्शन दिलं त्याला रक्त पातळ व्हायचं. त्यानंतर त्याला आम्ही इथे इन्सिक्युरिटी वाटली आम्हाला, जास्त घाबरावे लागले म्हणून आम्ही इथं मंगलमूर्ती दवाखान्यात आणलं. तर मंगलमूर्ती दवाखान्यात आम्ही सगळे रिपोर्ट नॉर्मल निघाले आणि त्यांना ते बोल मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये एक सत्तावीस तारखेच्या आसपास आणलं त्या रात्री पहाटे.
की कधी आणलं मंगलमूर्ती हॉस्पिटलमध्ये? हां.
तिथं आणल्यानंतर मग तरी पण त्याला काही त्रास होत नव्हता, नॉर्मल होता तो. मग आम्ही तरी पण म्हटलं की एन्जिओग्राफीची आपण एक टेस्ट करूया. मग एन्जिओग्राफीची टेस्ट सकाळी करायला घेतली तर त्यामध्ये सगळे नॉर्मल रिपोर्ट आले. डॉक्टर म्हटले होते की एक दिवस I C U आणि दोन दिवस जनरल वॉर्डला आपण त्याला घेऊया. मग एक दिवस I C यूमध्ये ठेवलं असताना त्याला दुसऱ्या दिवशी पण सेमी I C यूमध्ये ठेवलं. पण सेमी I C यूमध्ये त्याला माय मायक्रो प्रोसेसरचा त्या त्रास होत असल्यामुळे त्याला जनरलमध्ये आपण घेतला. जनरलमध्ये फक्त ते युनिट पण त्याच्यासोबत सगळे युनिट होतं, त्याला काही मोकळा ठेवला नव्हता. त्यांनी आमच्याकडून ह्या सांगितलं की तुम्ही त्याच्यासमोर चोवीस तास फक्त थांबा, की काय त्याला त्रास होत असला तर सांगा. मग त्यानंतर त्याच्यापाशी आम्ही थांबलो. मग तेव्हा काही त्याला त्रास झाला नाही. दुसऱ्या दिवशी डॉक्टर म्हटले की आपण डॉक्टरांना सकाळी राऊंड असतो साडे दहाला, तेव्हा भेटलो तर डॉक्टर म्हटले पेशंटची कंडिशन नॉर्मल आहे. मग रिपोर्ट वगैरे सगळे नॉर्मल होते. तर आम्ही म्हणणारच होतो की डिस्चार्ज, मग डिस्चार्जचं काय करायचं? तर डॉक्टर म्हटले की दुपारचं अडीचचं एक इंजेक्शन आहे, ते इंजेक्शन दिल्यानंतर तुम्ही डिस्चार्ज घेऊ शकता. असं झालं. डिस्चार्ज घेतला डिस्चार्ज घेतला चार साडेचारला आणि त्याला घरी नेलं. तर घरी नेल्यानंतर आत्ता तिसरा दिवस डायरेक्ट त्याच्या छातीत दुखायला लागलं आणि त्याला इथं घेऊन आलो आम्ही. इथं इथं घेऊन आलो तर इथं डॉक्टर नव्हते, कोण नव्हतं, काय त्यांचे म्हणजे इक्विपमेंट नव्हते. तर तसंच कोणतरी ते नर्स वगैरे कोणतरी होते. आणि थोड्या वेळाने डॉक्टर पण आत्ता मागाशी आले थोड्या वेळा अगोदर आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तो मृत घोषित झाला म्हणून.
त्याला चेकिंग वगैरे केलं ह्याचं काय?
काय चेकिंग केलं
कुठं आज का आज काही चेकिंग वगैरे केलं नाही ना त्याला, कोणतीही म्हणजे काहीच दिलं नाही त्याला, आज उपचारच केला नाही.
किती वाजता हॉस्पिटलमध्ये घेऊन आला तुम्ही आज?
सकाळी आठच्या दरम्यान घेऊन आलो त्याला.
काय त्रास होत होता त्याला?
त्रास त्याला छातीत दुखत होता.
छातीत दुखायला लागलं, घेतला होता.
हां,
डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर किती वेळानंतर डेट सांगितलं?
डॉक्टर नव्हते, डॉक्टर नव्हते इथं. त्यांनी आले इथं, हां, त्यांचं फोनवरच काहीतरी चालू होतं.
डॉक्टर साडे अकरा वाजता.
आणि नंतर कोणतरी इनोवाले कोणतरी डॉक्टर थोड्या वेळाने उशिरानं आले. ते आत्ता म्हणत होते की आम्ही होतो, पण नाही, ते फार उशिरा आले इथं. आणि भूषण पाटील तर आत्ता मगाशी आले डॉक्टर साडे अकरा वाजता. त्यामुळे त्यांनी ते दिवस झाला ते झाला. आता त्याला इथं आणल्यापासून पण त्याचं काही उपचार कोणी काही नीट केले नाहीत आणि डॉक्टर तर नव्हतेच उपचारासाठी.
जबाबदारी गेला.
आणि जबाबदारी हां उपचार पण भूषण पाटलांकडे चालू होता, पण काय ते काय आले नाहीत वेळेवर. आणि त्यामुळं याला जबाबदार आता कोण राहणार? आता हे दवाखानाच जबाबदार आहे यासाठी आणि ते डॉक्टर जबाबदार आहे.